मित्र, आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय चर्चेसाठी घेतलेला आहे, तो म्हणजे सवय बदलता येते. व्यसन जे लागलेलं आहे तुम्हाला, बॅड हॅबिट्स असेल, ती जर तुम्हाला सुधारायची असेल तर काय केलं पाहिजे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा विषय, अतिशय उपकारक विषय. हा विषय सुरू करण्या अगोदर व्यसनमुक्त करण्यासाठी समाजातला चुकीच्या सवयी सोडो सोडून समाज सुखी व्हावा, चुकीच्या सवयी सोडून समाज सुखी व्हावा म्हणून चुकीच्या सवयी सोडवण्यासाठी जी जी माणसं, ज्या ज्या व्यक्ती अतिशय मनापासून परिश्रम घेत आहेत त्या सर्वांना वंदन. काही माता भगिनीसुद्धा आपल्या घरातल्या व्यक्तींचे व्यसन, वाईट सवयी सोडण्यासाठी प्रयत्नशील आहेत, त्या मातांनाही वंदन. आणि जे आमचे जे जे मित्र आहेत या कामामध्ये सहकार्य करत आहेत त्या सर्वांचं अभिनंदन. आणि जे ज्या व्यक्ती कुणाच्या सांगण्यावरून अनावधानानं या व्यसनामध्ये बुडालेले आहेत, वाईट सवयीमध्ये बुडालेले आहेत, ते जे संघर्ष करतायत बा बाहेर येण्यासाठी, अशा संघर्ष योद्ध्यांना बळ मिळावं म्हणून आजचे विचार मी आपल्यासमोर ठेवत आहे. मी तुम्हाला सांगू सांगू इच्छितो, जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्षों का संघर्षों का मैदान छोड़ो मत भागो तुम, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. ही कविता अतिशय प्रेरणादायी अशी कविता आहे. या प्रे प्रेरणादायी कवितेच्या कवीला मी मनापासून वंदन करतो आणि आपण आपल्या विषयाला आता सुरुवात करूया. सवय बदलण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला आतून ही मला सवय बदलली पाहिजे, मी बदलू शकतो अशी तहान आणि भूक लागली पाहिजे मित्रांनो. यस, मी बदलू शकतो, नवा इतिहास निर्माण करू शकतो. माझ्या छत्रपती संभाजी राजाने जो संघर्ष केला, छत्रपती शिवरायांनी जो संघर्ष केला समाजाला सुखी करण्यासाठी, राष्ट्राला सुखी करण्यासाठी, छत्रपती संभाजीराजांनी बलिदान दिलं, छत्रपती शिवाजीराजांना अख्खं आयुष्य दिलं.
अशा महापुरुषांचं स्मरण तुम्ही करा, तुम्हाला एक बळ मिळेल, आत्मबळ वाढेल. म्हणून हेच उदाहरण मी दिलं. अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो क्रांतिकारक इतिहास रचला तो इतिहास एकदा पहा, छत्रपतींचा स्वराज्य पहा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कष्टानं उभं केलेलं संविधान पहा. हे कष्टाचे उदाहरण एवढ्यासाठी देतोय की व्यसनातून बाहेर येण्यासाठी तुम्हाला थोडी मेहनत घ्यावी लागेल, थोडं कष्ट करावे लागते, थोडा संयम बाळगावा लागेल, यासाठी हे उदाहरण मी देत आहे. दशरथ मांझीनी मित्र हो एकट्या वाघाने रस्ता तयार केला. बिहारा बिहारमध्ये गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता, बिहार राज्यामध्ये आहे. तर मी तुम्हाला सांगत होतो की आतून भूक निर्माण करा, आतून भूक निर्माण करा आणि तुमच्या मनाला हजारदा सांगा, यस यस मी व्यसनमुक्त झालो आहे. व्यस व्यसनमुक्त होण्याची शक्ती माझ्यामध्ये, प्रचंड क्षमता, प्रचंड ताकद, प्रचंड कौशल्य माझ्यामध्ये आहे आणि मी या बळावर व्यसनमुक्त होत आहे, व्यसनमुक्त होत आहे, व्यसनमुक्त होत आहे, व्यसनमुक्त होत आहे, असा संदेश तुमच्या मनाला द्या. आणि तुम्ही जेव्हा व्यसनामध्ये नव्हतात तेव्हा तुमचा फोटो पाहत जा, किती गोड गोड सुंदर होता अरे बाळांनो, हे बघा तुम्ही थोडा. आणि तुम्ही असा विचार करा, समजून सांगा त्याचे दुष्परिणाम, वाईट व्यसनाचे, वाईट सवयीचे दुष्परिणाम समजून सांगा. एकदा बघा, त्या तुम्हाला जर मटेरियल फिटरेल खाऊन असा जर तोंडामध्ये ठेवून तंबाखू फिंबाखू तसंच झोपायची सवय असेल, त्याच्यामुळे जे कॅन्सर झालेले आहेत अनेकांना, तर एकदा कॅन्सर हॉस्पिटलला भेट द्या. काय अवस्था आहे बांधवांची बघून घ्या बांधवांनो. आत जाईल ते चित्र आणि तुमचं चित्र तसं तयार होऊ नये आणि तुमचे लेकरं उपाशी तापाशी राहण्याची वेळ येऊ नये. उद्या काही झालं तर ते लेकरं रस्त्यावर पडू नये, त्यांनी तेव्हा कोणाला बाबा म्हणावं हे जरा मनाला विचारा. त्यांचा तुम्ही मेल्यानंतर त्यांचा होणारा आक्रोश बघा, त्यांची बेहाल बघा जरा. हे जर होऊ द्यायचं नसेल तर व्यसनापासून मित्रांनो दूर राहायचंय. या व्यसनामुळे तुम्ही मागे पडलेला आहात.
हे बघा. आणि चांगल्या व्यसनामुळे तुमचे सोबतीचे, तुमचे स्पर्धक पुढे गेलेले आहेत, पुढे जात आहेत, तुम्ही मागे पडत आहात. व्यसन लावून घेऊन जगणं म्हणजे पायाला दगड बांधून घेऊन जगणं आहे मित्रांनो. पुढे जाताच येत नाही अशा वाईट व्यसनामुळे माणसाला. तुमच्या मनाला समजून सांगा, पटवा की हे सवय मला बर्बाद करणारी आहे, बर्बाद करणारी आहे. एक शपथ घेऊन टाका की या व्यसनावर मी, या वाईट सवयीवर मी मात करणार म्हणजे करणार. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्याची जशी शपथ घेतली आणि स्वराज्य निर्माण करून दाखवलं, आपण त्या त्यांचे वैचारिक वारस आहोत, त्यांचे आपण अनुयायी आहोत, त्यांना आपण दैवत मानतो, त्यांना स्मरून वाटचाल करायचं आहे मित्रांनो. म्हणून एक संकल्प घ्या, एक शपथ घ्या की मी व्यसनमुक्त होण्याच्या दिशेने पाऊल टाकलेलं आहे. व्यसनमुक्त होणार म्हणजे होणार. जगातली कुठलीही शक्ती मला आता यापासून रोखू शकत नाही. आतून पेटूनच उठलेलो आहे. वारंवार म्हणा, वारंवार, मोठ्यानं म्हणा, मोठ्यानं मोठ्यानं म्हणा. जा एकदा माळामध्ये जा, जोरजोरात ओरडा, जोरजोरात हो, मी व्यसनमुक्त झालो, व्यसनमुक्त झालो, व्यसनमुक्त झालो, व्यसनमुक्त झालो. जोरजोरात बोला. आतली शक्ती जागवा. तुमच्यामध्ये ताकद आहे, आज सुद्धा व्यसनमुक्त करण्याची ताकद आहे. अरे तुम्ही वाघाचं पिल्लू आहात, पण शेळीच्या पिल्लासारखं वागायला लागलात. व्यसनमुक्त होण्यासाठी स्वतःला सांगा असं. तज्ज्ञ व्यक्तींचं मार्गदर्शन घ्या मित्रांनो, प्रेरणा समुपदेशकांचा सल्ला घ्या, मार्गदर्शन घ्या, ज्यांनी हजारो लोकांना यातून बाहेर काढलेलं आहे आणि हजारो लोकांनी व्यसनापासून दूर, वाईट सवयीतून ते बाहेर आलेले आहेत. अशा व्यक्तींना भेटा, ते तुम्हाला सांगतील. तुमच्या मनाला पटवा आणि तुमच्या वाईट सवयीचे काय वाईट परिणाम होतात एकदा लिहून काढा आणि ते वारंवार वाचा. ह्या परिणाम वाईट होणार आहेत. मनाला सांगा, पटवून द्या की हे बर्बादी होणार आहे. तुमच्या मनाचा थरकाप उठू द्या एकदाचा आतून.
तिकडे पाय सुद्धा जाणार आहे, पाय सुद्धा. इतकं सांगून टाका हजारदा. आणि एक चांगल्या सवयी लावून घ्या. चांगल्या सवयीमुळे तुमच्या जीवनात जे चांगलं निर्माण होणार आहे त्याचं चित्र वारंवार डोळ्यासमोर उभं करा मित्रांनो. आपल्या चांगल्या सवयीवर फोकस करा. चांगल्या सवयी तुमच्यात आहेत त्यावर फोकस करा आणि आणि चांगली सवय ॲड करा आणि चुकीची सवय, घात करणारी सवय डिलीट करा. हळूहळू हळू हळूहळू ती डिलीट होऊन जाईल. लक्षात झालं? चांगल्या सवयी जे तुम्ही लावून घेतलेल्या आहेत त्याच्याबद्दल त्या चांगल्या सवयीचं thank you म्हणा. या सवयीमुळे माझं आयुष्य चांगलं झालेलं आहे आणि या सवयीमुळे वाईट झालेलं आहे. बॅड हॅबिटमुळं हे त्याला कट मारून टाका. तर मित्रांचा, गुरुजनांचा, सहचारिणीचा, आईवडिलांचा आशीर्वाद घ्या, त्यांचा त्यांच्या शुभेच्छा घ्या, त्यांना सांगा मला मी नक्की याच्यातून बाहेर येणार येतो आहे, प्रयत्न चालू आहेत, तुमचाही सपोर्ट, तुमच्याही शुभेच्छा, तुमचे गायडन्स, तुमचे सहकार्य, तुमचं मोटिवेशन, तुमचे प्रेरणादायी विचार मला द्या, मला पाठबळ द्या. तुमच्या पाठबळाची जरा गरज आहे. मी जरा थोडासा अजून आत्मबळ वाढत आहे तर वाढण्यासाठी थोडासा सपोर्ट द्या. ढक ढक्कल ढकला मला थोडंसं समोर, या व्यसनातून बाहेर येण्यासाठी मला जरा सपोर्ट करा मित्र. थोडीसं ध्यान साधना करा, सत्संगात जा, चांगल्या विचाराच्या माणसाच्या सोबत बसा, त्यांचे विचार ऐका, चांगले चांगले विचार असे मी जे सांगतोय असे विचार ऐका आणि यातून तुम्हाला बाहेर येता येते. ध्यान करा दररोज, प्राणायाम करा थोडा, शक्ती वाढते. कारण कुठल्याही गोष्टीतून बाहेर येण्यासाठी ऊर्जा लागते, ऊर्जा, ताकद लागते, ताकद, शक्ती लागते, शक्ती ही शक्ती, आत्मबळ लागते, आत्मबळ, आत्मविश्वास लागतो. हे आत्मविश्वास, आत्मशक्ती, आत्मबळ तुम्हाला जागवावं लागेल. सुप्त शक्ती, सामर्थ्य, सुप्त शक्तीला जागवावं लागेल तुमच्या आतल्या. आणि मग तुमचे तुम्हाला स्वतःला मोटिवेशनल विचार ऐकावे लागतील, आतून भार आवून जावं लागेल सकारात्मक विचार, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पनेनं, आणि मग तुमच्यात आत्मबळ वाढेल. आणि अरे अरे रे रे तुम्हाला वाटेल की हे व्यसन तर सुटलं, सुटलं म्हणजे सुटलं, सुटलंच असं तुम्हाला वाटायला लागेल आणि तुम्ही त्याच्यातून दूर जाल. एक फक्त महिनाभर हे विचार ऐका मित्रांनो, तुम्ही एक महिनाभर हे व्याख्यान ऐका तुम्ही, एक महिनाभर फक्त तुम्ही टोटल या व्यसनापासून बाहेर जाणार म्हणजे जाणार. वाघाचं पिल्लू आहात तुम्ही, तुमच्यामध्ये प्रचंड शक्ती आहे. तुम्ही काय अगोदर व्यसनी नव्हतात, नव्हतात मित्रांनो, तुम्ही नव्हतात. एक अतिशय निर्व्यसनी व्यक्तिमत्व म्हणून तुमचं नाव होतं.
काय झालं काय नाही, काय झालं ते सोडून द्या. आता आता आपल्याला बदलायचं आहे. You turn your turning point. तुम्ही ती ती तिकडली दिशाच बदलून टाका. पंढरीच्या कडे जाणाऱ्या वाटेला जायचं असेल तर त्याच वाटेकडे पावलं टाकावं लागतात. तसं तुम्ही आता थोड्या तिकडल्या दुकानाकडे जाण्याऐवजी थोडं मंदिराकडे जा, ध्यानधारणेकडे जा, हां, ग्रंथालयाकडे जा, निर्व्यसनी मित्रांकडे जा. हां, तुम्ही चांगलं चांगलं चांगल्या पद्धतीनं <clears throat> भरपूर असं आहार चांगला घ्या, नारळ पाणी प्या तुम्ही, चांगलं चांगलं नारळ पाणी, लिंबू सरबत चांगलं प्या, चांगले चांगल्या फळांचा ज्यूस पोटभर पिऊन टाका, पोटभर. दुसरा थेंबच जाणार नाही अशी तयारी ठेवून द्या जरा. आता टच भरून ठेवा नेहमी याचं. आता दुसरं काही जाऊ शकणार, एक घोट जाऊ शकणार अशी असं त्या वेळेला असं टम भरून टाका इकडलं हे चांगलं चांगलं पेय टर पिऊन टाका आणि दुसरा एकही थेंब जाऊ शकणार नाही गड्या, आता इतकं पिलो असं वाटू द्या तुम्हाला. लक्षात आलं? एक लक्षात ठेवा मित्र, काय मनाची शक्ती प्रचंड शक्ती आहे, आत्मशक्ती प्रचंड शक्ती आहे. अंतर्मनाची शक्ती जाणून घ्या. अंतर्मन जसं संदेश द्याल, यस मी सोडू शकतो, सोडू शकतो, सोडू शकतो, सोडू शकतो, सोडू शकतो, माझ्यामध्ये आत्मबळ आहे, आत्मशक्ती आहे, सोडू शकतो, सोडू शकतो, सोडू शकतो, द सोडू शकतो, सोडलो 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 असा मंत्र जप करा. मी सोडलो, हे वाईट व्यसन सोडलो असं म्हणा. चांगलं व्यसनाचं चांगलं चित्र तुमचं डोळ्यासमोर निर्माण करा, तुमचं भव्य दिव्य चित्र तयार करा, एखादं नवं ध्येय तयार करा आणि ते तुम्ही त्या ध्येयाच्या प्राप्तीसाठी स्वतःला झोकून द्या. नव्या गोष्टीकडे थोडं स्वतःला झोका झोका, नवे मित्र तयार करा, चांगले निर्व्यसनी मित्र जमा करा. आणि एक लक्षात ठेवा, मनानं ही व्यसन निर्माण केले तुमच्या, तसंच मन ही व्यसन नष्टही करू शकते. जी गोष्ट मन तयार करू शकते तीच गोष्ट मन नष्टही करू शकते. ही गोष्ट लक्षात ठेवून, कारण सुरुवातीला थोडंच तुम्हाला पहिल्यांदा लागले व्यसन, दारू पटकोन्या पिला तर तुम्हाला लई चांगला अनुभव होता काय? अनेक जण पहिल्या अनुभवामध्ये उलट्या करून घाण करून घाण पडले वाटते की तरी एवढी अवस्था झालं तरी पुन्हा गेले, त्याच्यामुळे झालं. तेवढी अवस्था तर सोडताना होणार नाही तुमची. चांगली सवय लागण्यासाठी थोडी वेळ लावावा लागेल, पण त्यासाठी संयम ठेवावा लागेल. सातत्यानं चांगल्या सवयीसाठी तुमच्या मनाची तयारी ही सर्वोत्तम तयारी असते. मनानं तयार व्हा, थोडंसं मनानं तयार व्हा आणि एखाद्या खंबीर व्हा. काही व्यसनमुक्त करणारे डॉक्टरांच डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांचाही सल्ला घ्या. त्या डॉक्टरांना तुम्हाला थोडंसं सपोर्टिंग काही औषधी ती देतात, तुम्हाला थोडीशी मदत होईल त्या निमित्तानं. क समुपदेशक म्हणजे असं मार्गदर्शन करणारे आमच्यासारख्यांचा सल्ला घ्या आणि मग त्यातून तुम्हाला थोडं बाहेर काढतील. थोडं न निर्व्यसनी जे महाराज आहेत, गोसाई जे निर्व्यसनी आहेत, दारू पित नाहीत, गांजा खात नाहीत, गांजा ओढत नाहीत, अशा लोक तंबाखू खात नाहीत, अशा महाराजांच्या मठामध्ये जाऊन त्यांचं मार्गदर्शन घ्या. नाहीतर गांजा फुकू, दारू पिऊ असे अशात जर गेला तर तुम्हालाही थोडंसं ते देतील अजून थोडीशी गुट्टी, घे भाऊ घे बा वत्सा म्हणतो, त्याचा मठामध्ये जाऊ नका मित्रांनो. तुम्हाला प्रेरणा मिळेल तिथे गेल्यावर की नाही नाही हे महाराजच घेते, आपण घेतल्यानं काय व्हायला. अशा महाराजांच्या मठाकडे तोंड देखील बघू नका त्यांचं. तशापासून दूर राहा. आणि प्रेरणादायी विचार जर ज्यांचे आहेत, प्रे चांगली सत्संग जे आहेत, चांगले विचार जे देतात ते विचारा, चांगले ग्रंथ वाचा, चांगले ग्रंथ वाचा, मोटिवेशनल करणारे विचार ग्रंथ वाचा, आध्यात्मिक ग्रंथसुद्धा तुम्हाला आत्मबळ देतात ते वाचा, निर्व्यसनी व्यक्तींचे चरित्र आत्मचरित्र वाटा वाचा, महापुरुषांचे चरित्र वाचा, चांगल्या सत्संगात राहा, सेवेत राहा, चांगल्या माणसात बसा उठा. आणि घरच्यांनाही हात जोडून विनंती आहे, त्यांना प्रेरणा प्रोत्साहन, यानं काय सोडते र, सोडते काय बापू, यानं सोडणार यानं असं म्हणू नका, सोडणार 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 म्हणू नका, त्यानं सोडणार मग हां त्याला सोडते सोडते सोडते, सोडालाय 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 म्हणा, थोडं हळूहळू सोडेल घ्या. आता थोडं थोडं जरी मध्ये सुरू असलं तरी नाही नाही सोडते सोडते सोडते, घ्यायला घ्यायला नाही घ्यायला नाही, सोडते सोडलाय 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 असं म्हणा, सोडालाय सोडालाय म्हणा, त्याला आत्मबळ द्या. त्याला अजून डिस्टर्ब केलात, अजून त्याला मग वा वाईट साईड बोलू लागलात तर त्यांना अजून डिस्टर्ब होते आणि अजून थोडंसं थोडे थोडे दोन पॅक जास्तच मारते मग. तर असं होऊ देऊ नका, त्याला जरा प्रेमानं सांभाळा, त्याला ते तुम्हाला तुम्हालाच सांभाळावं लागेल मित्रांनो. आणि समाजालाही विनंती आहे की अशा माणसाला जरा तुम्ही सपोर्ट करा. नाही रे याला सोडणार जाते बघ की आता बघ पाच वाजू दे रे, तू म्हणालास की नाही सोडते यानं, आई तू बघच पाच वाजता बघ असा सर्र बळी बळीतून जाते रे तिकडे त्या दुकान तिकडेकडे दुकानाकडे जाते रे त्या दारूच्या, जाते बघ जाते जाते असं म्हणू नका मित्र. त्याला थोडंसं सांभाळून सांगा. सगळ्या जणांनी त्याचा संसाराचा वाटोळ होऊन चाललंय आणि तुम्ही हसायला लागला, तुम्हाला अरे त्याच्या संसाराकडे जाऊन घरी बघा, त्याची अवस्था अतिशय वाईट झालेली असते. घरात कशाचीच कशाला लागलेलं नाही, घरात अतिशय बिकट अवस्था आहे, अश्रुसगत अन्न खात आहे त्याच्या कुटुंबातले लोक, त्याची थोडी कव किवण्या येऊ द्या तुम्हाला, त्याला त्याला टिंगलटवाळी हसण्याचा विषय करू नका किंवा त्याला दारूला पैसे देऊन त्यांच्या संसारामध्ये जे आग लागली त्यांच्या घराला पुन्हा जरासा रॉकेल आणि तसंच पेट्रोल टाकू नका वागानो.
संसार उद्ध्वस्त होणाऱ्यांना सावरण्यासाठी थोडं पाणी टाका, त्यांना थोडीशी मदत करा, प्रेरणा द्या, प्रोत्साहन द्या, चांग चांगल्या गोष्टीकडे वळवण्यासाठी त्याला मदत करा, हळूहळू होईल. तर ह्या सगळ्या हा व्हिडिओ मित्र समाज हितासाठी मी तयार केलेला आहे. हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत जाण्यासाठी सहकार्य करा, एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद.